नितेश राणे यांना अटक करा, समाजवादी पार्टीची नांदुरा येथे निषेध करीत अटकेची मागणी. तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. दिनांक 15/8/2024 रोजी सरलाबेट ग्रामपंचायत, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे हिंदू सप्ताहानिमित्त सुरू असलेल्या प्रवचनामध्ये इस्लाम धर्माच्या व इस्लाम धर्मगुरूच्या प्रतिमा मलिन होईल असे प्रवचन रामगिरी नारायणगिरी महाराज यांनी केले होते. रामगिरी नारायणगिरी महाराज यांच्या समर्थनामध्ये अहमदनगरमध्ये एका रॅलीला संबोधित करताना आमदार निलेश राणे यांनी म्हटले होते की आमच्या रामगिरी महाराजांकडे कोणी पाहिले तरी हम मुस्लिम समाज को मस्जिद से निकाल कर चुन चुन के मारेंगे. आमदार नितेश राणे नेहमी असे वक्तव्य करत असतो. महाराष्ट्रामध्ये हिंदू मुस्लिम दंगे घालवण्याचा प्रयत्नशील असतो. त्यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेधार्थ काल दिनांक 9 सप्टेंबर 24 रोजी नांदुरा तहसील कार्यालयासमोर नितेश राणे यांच्या पोस्टरला चपला मारून त्याचे निषेध करण्यात आला. माननीय तहसीलदार साहेब नांदुरा मार्फत दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले की दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्या आमदार नितेश राणे यांची आमदारकी रद्द करून त्याला तत्काळ अटक करा अशी मागणी करण्यात आली. निवेदन देतेवेळी युवा जिल्हा अध्यक्ष आझाद पठाण, महिला जिल्हा अध्यक्ष उमाताई बोचरे, जिल्हा उपाध्यक्ष शेख नदीम, युवा शहराध्यक्ष मुजम्मिल हुसेन, जळगाव जामोद शहर अध्यक्ष सय्यद नफीज यांच्यासह अनेक शेकडो समाजवादी पार्टी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले. रतन डोंगरदिवे, IB7 news, Nandura.
या ठिकाणी आपण या जे आहे आंदोलन, चप्पल मारो आंदोलन या जिल्हा कार्यालयासमोर आज करत आहे, याचा मेन मतलब काय समजा?
महाराष्ट्र गव्हर्नमेंटने जे आपल्याला पालतू गुंड आपल्या पाळलेले असे नितीश राणे, जो मुर्गी चोर असून तो दोन सर्वात तेढ निर्माण प्रयत्न वारंवार करत आहे आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंट त्याला सह देत आहे आणि पोलीस प्रशासन याच्यावर कोणतीही कारवाई करत नाही. आम्हाला त्याच्यामुळे आज रस्त्यावर उतरणं आलं. आता याच्यानंतर जर अटक केल्या नाही तर आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन छेडणार आहे.
दोन समाजात तेढ निर्माण म्हणजे कशा प्रकारे?
तो डायरेक्ट डायरेक्ट दोन समाज तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करते आणि डायरेक्ट डायरेक्ट चेतावनी देते की आम्ही मुस्लिम समाजाला हिंदीमध्ये सांगतो की आम्ही चुन चुन के मुसलमानों को मस्जिद में मारेंगे. नीतीश राणे के बाप का माल है? भारत भारतीय देश और महाराष्ट्र संविधान से चलता है. नीतीश राणे के बाप से या गृहमंत्री के कहने से नहीं चलता है.
हे पाहू शकता, या ठिकाणी नितेश राणे यांना नांदुरा शहरामध्ये चप्पल मारो, डोळे मारो.
आंदोलन या ठिकाणी केलेलं गेलं आहे. हे या ठिकाणी पाहू शकता की इथं पोलीस प्रशासन सुद्धा त्यांचं असं म्हणणं आहे की यांच्यावर कोणती कारवाई करत नाही. महाराष्ट्र सरकार जे आहे सत्तेमध्ये असल्याचं तरी आता सध्या बीजेपी सरकार आणि सत्तेमध्ये आहे, त्याच्याबद्दल काय काय सांगता?
बीजेपी सरकार जाणून बुजून येणाऱ्या विधानसभा लक्षात ठेवून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. जाणून बुजून या मुर्गी चोरला एक सूट देत आहे और हे वारंवार मुस्लिम समाजाला चेतावणी करून वारंवार हे प्रयत्न करत आहे. लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, कारण की महाराष्ट्राची कायदा व्यवस्था ठेवण्याची जिम्मेदारी पोलीस प्रशासनाची आहे. आणि तो मुर्गी चोर देड बुट्या हा पोलीस प्रशासनाला म्हणतो की मी अगर तुम्ही माझ्यावर कारवाई केली तर मी तुमची अशी बदली करेन की तुमच्या बायकोची तुम्हाला गोष्ट करायला तुम्हाला भेटणार नाही. तो खुलेआम पोलीस प्रशासनाला धमकी देत आहे, मुस्लिम प्रशासनाला धमकी देत आहे. याला श्रेय अखेर गृहमंत्री का देत आहे? याच्याकडे प्रशासनाला लक्ष द्यायला पाहिजे आणि लवकरात लवकर याच्यावर कारवाई करायला पाहिजे. यावर आतंकवादी सारखे FIR गुन्हे दाखल करून याला अटक करण्यात यावी, ही आमची कळकळीची प्रशासनाला विनंती आहे.
हे पाहू शकता की या ठिकाणी जे समाजवादी पार्टीचे कार्यकर्ते आहेत यांनी आवाहन केले की त्यांना लवकरात लवकर अटक करा. महाराष्ट्र राज्य प्रतिनिधी IB7 Ratan Dongre, Nandura.